सर, शेवटचं, जाता जाता नवीन उद्योजकांना तुम्ही काय सल्ला देणार?
सल्ला देण्या इतका मी मोठा नाही आहे, मलाही खूप काही शिकायचं आहे अजून. पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की उद्योगात पडा. का नाही पडायचं? अहो, जर तुम्हाला चांगले पैसे आणि चांगली झोप हवी असेल ना तर त्यांनी उद्योजकच व्हाय.
होऊ द्या सर, आपण एडिटमध्ये बघू. Take two.
जर तुम्हाला पैसे आणि चांगली झोप हवी असेल ना तर त्यांनी उद्योजकच व्हायचं बरं का. <laughs> या देशामध्ये ना नोकरी करणाऱ्याला नाही, नोकरी मिळवून देणाऱ्याचे हात असले पाहिजेत असं माझं ठाम मत आहे. मारा ना उडी, करा ना कष्ट, आणि जोवर तुमचा तळ तुम्हाला भेटत नाही तोवर किनाऱ्याकडे पण बघू नका. नक्की सक्सेस होताल. काय बरोबर आहे की नाही?
सर किनारा.
<laughs> दोनच मिनिटं झाले झालं ना तुमचं?
हो हो,
Yes yes, please come.
thank you sir.
Big thank you. Hello.
Interview वगैरे जोरात आहे तुमचा, म्हणजे मी सेलिब्रिटीला भेटायला आली आहे तर.
नाही नाही, सेलिब्रिटी वगैरे नाही. तसा आपला दर्जा पण टॉपचा आहे. एक ना एक दिवस दखल घेणार अख्खं जग, असा मी होणार उद्योजक. तुम्ही काय करता?
मी इव्हेंट मॅनेजमेंट करते.
मार्केटमध्ये स्कोप आहे बरं का.
हो,
Nice choice. <laughs> सध्या फुग्याचं डेकोरेशन, वाढदिवस, बारसं डिमांड आहे. लाईन चांगली निवडली तुम्ही. <laughs>
फुग्यांचं डेकोरेशन वगैरे नाही, मी मोठे मोठे इव्हेंट कॉन्सर्ट करते.
ओ
आता मागच्या आठवड्यात बालेवाडीला जो अरिजितचा कॉन्सर्ट झाला, अरिजित सिंग, ते मी केलं होतं.
हां हां हां, ओके ओके ओके. ओ येस. <laughs> नाही, मला वाटलं तशी मला सुद्धा सिंगिंगची आवड आहे बरं का. हो, <laughs> माझ्या आवाजामध्येच एक गोडवा आहे.
हम्म.
बाय the way, किती वर्ष झाली तुम्हाला या इव्हेंट मॅनेजमेंट वगैरे?
चार वर्ष झाली आता.
ओ नाईस एक्सपिरियन्स. मग स्टार्टअप वगैरे काय प्लॅन केलाय की नाही?
नाही अजून तरी, पण बघूयात पुढे.
अहो मारायची ना उडी. अहो या देशामध्ये नोकरी करणाऱ्याला नाही, नोक
नोकरी देणाऱ्यांची जास्त गरज आहे, माहिती आहे मला.
हम्म.
ते ऐकलं मी मगाशी इंटरव्ह्यू मध्ये बोलत होतात ना, पण नसते होत यार सगळ्यांचीच उद्योगधंदा करण्याची.
हम्म.
काही जणांना ॲन्युअल पॅकेज मिळतं, ते खुश आहेत त्यात, सिक्युअर जॉब आहे, जातोय काम करतोय किंवा वर्क फ्रॉम होम, मग काय गरज आहे ना उद्योगधंद्याची.
हम्म. हम्म.
आणि जर सगळ्यांनीच उद्योगधंदे करायचं ठरवलं तर उद्योजकांकडे काम कोण करणार, नाही का? हो
<laughs> आणि बाकी सेव्हिंग वगैरे तर तुम्ही करतच असाल.
हो,
माझा सुद्धा सेव्हिंगवर फार भर आहे बरं का. <laughs> आता बघा ना, मला तुम्ही सांगा, हा शर्ट किती किमतीचा वाटतोय तुम्हाला?
एक दोन हजाराचा असं.
Five ninety nine only.
आणि ते सुद्धा मी फक्त फाईव्ह नाईन्टीज दिलेत बरं का. एक रुपया सुट्टा नसतो ना, दहा रुपये तिथं मी सेव्हिंग केले. नाही, हे पुढं भविष्यात आपल्याला वापरता येतात ना.
बरोबर.
करा ना ऑर्डर काहीतरी करा.
हो, एक व्हेज चीज ग्रिल सँडविच सांगूया.
हां, आता मी तुम्हाला दाखवतो पैसे कसे सेव्हिंग करायचे. दोनच मिनिटं. दादा, व्हेज चीज ग्रिल सँडविच कितीला आहे आपल्याकडं?
एक सौ बीस के।
एकशे वीस. ओके. आणि रेग्युलर सत्तर रुपये.
सत्तर रुपये।
दोन रेग्युलर सँडविच घेऊन या. हां, व्हेज चीज ग्रिल सँडविच त्यांनी कितीला सांगितलं? एकशे वीस.
एकशे वीस,
आपण घेतोय किती? दोन. म्हणजे झाले किती? दोनशे चाळीस.
चाळीस,
रेग्युलर सँडविच कितीला होतं? सत्तर रुपये. दोघांचे किती झाले? एकशे चाळीस.
एकशे चाळीस,
दोनशे चाळीस मायनस एकशे चाळीस राहिले किती?
शंभर.
शंभर. तेच तर मी तुम्हाला सांगतोय ना. हे बघा कसं असतं, सेव्हिंग करणं अवघड नसतं, पण आपला माइंडसेट तसा पाहिजे ना. <laughs> अहो गंमत गंमत करतोय मी. तुम्हाला काय वाटलं मी खरंच अशी ऑर्डर करणार आहे? एवढा पण चिंगू नाहीये मी. दादा, दोन व्हेज चीज ग्रिल सँडविचच आणा, आणि हो त्याच्याबरोबर दोन कोल्ड कॉफी पण. <laughs> गंमत करतोय अहो मी. बाय the way, घरी कोण कोण असतं तुमच्या?
मी, मोठा भाऊ आणि आई वडील असतो.
अच्छा, भाऊ काय करतात तुमचे?
हॉटेल मॅनेजमेंट झालं त्याचं आणि प्लॅन करतोय हॉटेल काढायचं आहे की नाही.
अहो मग आमची फ्रँचायसी घ्या ना. आम्ही एक फ्रँचायसी मॉडेल रेडी केले आणि रेडी सेटअप आहे. हे बघा कसं असतं, आपण जेव्हा नवीन स्टार्टअप करतो की नाही, तर नवीन स्टार्टअपला कसं असतं, इन्व्हेस्टमेंट असती, पेशन्स असतात. अहो हा सेट धंदा आहे, ब्रँड आहे आमचा.
हम्म.
दुसऱ्या महिन्यापासून तुमच्या भावाच्या हातात घरी पैसे येतील. सहा महिन्यात तसं पण तुमचं लग्न करणारच आहे ना. <laughs> त्याच्यामध्ये भाऊ उभा राहील ना तुमचा, वडिलांवर जास्त लोड नाही येणार, म्हणून म्हटलं घ्या. आणि धंदा सेट आहे ऑलरेडी. <laughs> लावा ना फोन भावाला, आता वाट कशाची बघताय, लगेच करू आपण.
पण आता कुठे आपण कुठे आलोय?
अशी काही घाई नाहीये, अशी काही नाहीये.
फारच रिझल्ट ओरिएंटेड आहात हो तुम्ही.
असलंच पाहिजे ना
इन्स्टावरची प्रोफाईल पाहिली तेव्हा फारच वेगळे वाटला होता तुम्ही.
वेगळं. गुड ऑब्झर्वेशन, गुड ऑब्झर्वेशन. मला हेच सांगायचं होतं तुम्हाला. कसं असतं, बाकीच्यांपेक्षा आपण वेगळं असलंच पाहिजे. आता मला तुम्ही सांगा, दहा लोकांपैकी आठ लोक काय करतात? अहो जॉबला जातात, रेग्युलर रुटीन जगतात. कशासाठी? आठ लोकांपैकी मी त्या दोन लोकांमध्ये मला जायला आवडेल. त्याशिवाय आपण गर्दीपेक्षा वेगळे कसे दिसणार? माझी मम्मी आहे ना, ती मला रोज फोन करते की आज जेवायला काय करू, आज जेवायला काय करू. <laughs> मी म्हणतो काहीतरी वेगळं कर.
ही पहिलीच डेट आहे का तुमची?
नाही, चौथी.
नाही आवडली का मग कोणी?
आयुष्यामध्ये पार्टनरशिप करावी अशी मुलगी नाही भेटली कधी. <laughs> पण तुम्हाला एक गोष्ट खरं सांगू, <laughs> तुमच्याकडे एकंदरीत बघून रिलेशनशिपमध्ये तुमचं पार्टनर व्हायला मला आवडेल बरं का.
हो हो, फ्लर्ट पण बिझनेसच्या टर्म्समध्ये चांगलंय. आणि कशावरून वाटतं असं की माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये पार्टनरशिप करावी?
मला ॲक्च्युली तुम्ही तांदळाच्या डब्यात पैसे लपवणार नाही, तांदळाच्या डब्यातनं पैसे काढून म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करणारे वाटताय. <laughs> म्हणजे <laughs> खरंच.
अ, तुम्ही काय बिझनेस करता?
मी अहो हॉटेल आहेत, खानावळ आहे आणि मिसळ हाऊस आहे आपलं.
हां, कधी सुरुवात केली याची?
सर्वात प्रथम मी द्रोणचा बिझनेस चालू केला, त्याच्या जोडीला अगरबत्तीचा केला आणि ह्या दोन्ही बिझनेसमध्ये चांगला प्रॉफिट काढला आणि काही फंड्स गोळा केले आणि त्या फंडमध्ये आपलं नॉनस्टॉप चौक नाही का, तिथं चहाचा स्टॉल टाकला.
हं. हां. ओ
तसा काय तो स्टॉल जास्त काय चालला नाही, थोडे लॉसेस झाले मला तिथं, मग मी थोडं थांबलो. <laughs> पण हार नाही मानली. बँकेमधनं लोन काढून एक मोठं मिसळ हाऊस चालू केलं. हां, आणि तिथं सव्वीस प्रकारच्या मिसळ देतो आपण. दोन महिने लॉस झाला पहिला, पण पेशन्स नाही सोडले. सहाव्या महिन्यामध्ये नेट प्रॉफिट काढून बाहेर पडलो मी.
वा,
तिकडनं जो मला प्रॉफिट मिळाला तिथं मी आता कर्वेनगरला मी खानावळ घेतली, ती मी व्यवस्थित चालवली आणि ह्या सर्व गोष्टींवरनं मी माझं व्हेजचं हॉटेल काढलं. पण ते काय फार चाललं नाही. जेवढे काय जेमतेम जेवढे पैसे साठले, जे काय फंडिंग होतं त्याच्यामध्ये मी नॉनव्हेज हॉटेलमध्ये उतरलो आणि माझा मागचा एक्सपिरियन्स सगळा मी तिथं वापरला. म्हणजे हे एकंदरीत आता माझं सगळं व्यव... एक मिनिटं, तुम्ही माझा होस्ट टॉकचा व्हिडिओ नाही बघितला का?
नाही बघितलं मी. मी बघेन नक्की.
अहो कसं काय नाही बघितलं तुम्ही? अहो फेमस आहे ते. अहो ते नाही का मिसळ हाऊस टाकलं, भावकीनी बदनामी केली की ह्यांच्या तर्रीनी पोट डांबरतं, पण हार नाही मानली.
हां.
अहो व्हायरल आहे ते माझं.
ओ हो
तुम्हाला मी लिंक पाठवतो, तुम्ही नक्की बघा.
हो, बघेन मी नक्की.
हां, अहो बघा तुम्ही तो, मी शून्यातनं कसं विश्व उभं केलं त्यात सांगितलंय. हां दाखवा, नाईस ब्रँडिंग. हा टी शर्ट <laughs> म्हणजे बाहेर जरी कुठं गेला सुट्टीला वगैरे तरी हा टी शर्ट ते वापरतात लोक, तिथं नाव पोचतं ना, म्हणून म्हटलं. <laughs>
मस्त आहे कॅफे. मी पहिल्यांदाच आले इथे.
तुम्हाला मी सांगतो, ह्यांची सर्व्हिस चांगली आहे, ह्यांची फूड क्वालिटी उत्तम आहे आणि ॲम्बियन्स पण चांगलाच आहे ना, तरी सुद्धा कुठं हॉटेल चालतंय सांगा ना काय कारण?
हो.
अहो मार्केटिंग मार्केटिंग कमी पडते ना.
नाही माहिती.
कस्टमर आणि उद्योग ह्याच्यामध्ये एक ब्रिज बांधावा लागतो, त्या ब्रिजचं नाव म्हणजेच मार्केटिंग.
बरोबर.
सर्व गोष्टी बॅलन्स करूनच कराव्या लागतात.
तुम्ही बिझनेस ॲडवायझर म्हणून कोर्स का नाही चालू करत?
मला तसे बरेच जण म्हटले बरं का, मी पण विचार केला होता. हो तुम्ही एक नवीन बिझनेसची मला इथं बसल्या बस मला एक नाही सॉरी मी थोडं एक्साइट झालो, पण तुम्ही मला बसल्या बसल्या एक बिझनेस दिला बरं का.
ठीक.
<laughs> मी नक्की विचार करत, अरे आपल्या ज्ञानने जर पैसे कमवता येत असेल तर काय वाईट आहे.
हम्म. बाकी काय आवडतं तुम्हाला?
प्रॉफिट. काय झालं, जोक नाही आवडला, हसला नाही तुम्ही? मला <laughs> बिझनेस करायला आवडतो, मला नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करायला आवडतात, अपॉर्च्युनिटीचं गोल्ड करायला मला आवडतं.
हम्म.
हाही नाही आवडला?
<laughs>
बाकी आणखीन तुम्हाला काय आवडतं?
मला गाणी ऐकायला आवडतात, कुकिंग आवडतं, वाचन आवडतं.
हो, मला सुद्धा वाचन आवडतं बरं का.
हो, कोणती पुस्तकं वाचले तुम्ही?
हो. व्यवसाय तुमचा पैसा दुसऱ्याचा, ब्रँड नामा, एकविसाव्या शतकामधला व्यावसायिक ही माझी फेवरेट पुस्तकं.
हां,
आणि त्यातल्या त्यात उड्या मारा तळगाटा हे जास्त.
मी नाही ऐकलंय ह्याच्याबद्दल.
नाही नाही ऐकणार कसं, ते अजून लॉन्च व्हायचं ना. माझंच पुस्तक आहे ते, माझं माझं ई बुक आहे ते.
ओ,
<laughs>
इथे पण बिझनेस.
घ्या ना तुम्ही, घ्या.
हो, तुम्ही पण घ्या.
हा मी घेतोच आहे. तुम्ही <laughs> आई वडील काय करतात?
शेती आहे, मिळून करतात जमेल तेवढी.
बर, किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
पंचवीस एकर असेल.
पंचवीस एकर?
हम्म.
तुम्ही घ्या ना, ऑर्डर करा ना अजून काय पाहिजे ते. <laughs> घ्या घ्या, काय पाहिजे ते घ्या.
हम्म.
आपलंच <laughs> काय. पंचवीस एकर म्हणलात ना तुम्ही? <laughs> पंचवीस एकर मध्ये म्हणजे दहा एकर आपण सासरे बुवांना देऊ शकतो.
हम्म.
एकंदरीत प्लॅन केला तर फंडिंग आपलं हा सत्तर टक्के प्लॅन आपल्या हातातच येतोय ना तो प्रोजेक्ट.
ओ हॅलो, कसली गणितं जुळवताय?
अहो नाही नाही, माझ्याकडे एक बिझनेस मॉडेल आहे आणि तुम्ही को फाउंडर व्हा ना. तुम्ही स्वतः को फाउंडर. अहो घरी बसून पैसा, कसं आहे, बायको वेगळी बिझनेस वेगळा.
अहो काय झालंय, तुम्ही डेटवर आलाय का बिझनेस प्रेझेंटेशन द्यायला आलाय? नवरा बायको कंपनी असं कुठे लगेच सतरा सेकंदात नाही का?
नाही सॉरी सॉरी.
ठीक आहे, it's okay.
हां हां एकच मिनिट, कॉल आलाय.
हो
नाही डन डन डन. नाही नाही पो पोचतो पोचतो पोचतो. येस येस, हो हो. वाघोलीला निघावं लागेल, थोडं फ्रँचायसी मॉडेल आपलं प्रेझेंट करायचं होतं तिथं.
हो ठीक आहे,
थांबलीत लोक. <laughs> आणि हो, ते शेतीचा मगाशी जो विषय म्हटलं त्यासाठी सॉरी हा, फ्लो फ्लोमध्ये झालं.
ठीक आहे.
<laughs> आता शेवटी उद्योजक म्हटलं तर थोडंफार तुम्ही पण.
हो
<laughs>
हो.
मला एक सांगा, या लाईट, हा कॅमेरा आणि ही सगळी टीम ह्याला आणि हा सेटअप सुद्धा, ह्याला बराच खर्च येत असेल ना?
हो.
बरेच पैसे इन्व्हेस्ट करावे लागत असतील.
हं.
अहो मग फिरवा ना व्हिडिओ, करा ना व्हायरल, जाऊ दे ना मिलियन पर्यंत. रिटर्न्स कसे मिळणार आपल्याला? गुंतवलेत पैसे.
ओ बास करा, नुसतंच काय बिझनेस बिझनेस. पण तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर तुमच्या उद्योजक मित्रांकडे हा नक्की पोहोचवा.
हां. <laughs>
लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
आणि खासरे टीव्हीला सबस्क्राईब सुद्धा करा बरं का. पण मी तरी सुद्धा आत्ता तुम्हाला सांगतोय की खर्च. <laughs>
मित्रांनो, आपले डेट विथचे जेवढेही एपिसोड शूट होतात ते होतात it's yummy कॅफेला.
हां
तर ह्या ठिकाणी व्हिजिट द्यायला विसरू नका. ठीक आहे, या, बसा, निवांत ऑर्डर द्या आणि गप्पा मारा ना.
<laughs> खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट.
हा
मी या दोघांना आता इथंच बसून माझं फ्रँचायसी मॉडेल विकणार आहे.
हा पण उद्योजक डेट जुळते का ते?
तुम्हाला इंटरेस्ट आहे ना सगळं? हां.